हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि आता इकडं मस्त सकाळ झाली, सकाळचे पाच वाजता उठलेली आहे मी. आणि उठल्या उठल्या इकडं मस्त कोमट पाणी करून त्याच्यात थोडीशी हळद, काळं मीठ आणि लिंबू पिळलेला आहे आणि ते मी आता मस्त निवांत बसून इकडं पित आहे. तर आज आहे माझा वाढदिवस आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण काही ताईंना माहिती पडलं, त्यांनी मला वाढदिवसासाठी विश केलं होतं, तर त्यांचं खूप मनापासून धन्यवाद. आणि आजपासून मला करायची आहे नवीन सुरुवात चांगल्या गोष्टीची. सकाळी सकाळी जेव्हा आपण बाहेर निघतो ना तेव्हा हे असं वातावरण असतं. आता सकाळचे साधारण सव्वा पाच ते साडेपाच झालेले असतील आणि मस्त छान अशी पक्ष्यांची किलबिलाट ऐकायला येते. सगळीकडे शांतता आहे आणि फक्त त्यांचा आवाज येतोय, खूप छान वाटत होतं. आणि आता आम्हाला जायचं होतं मंदिरात, तर त्याच्यासाठी आपल्याच गार्डनमध्ये आलेले हे फुलं मी आता तोडून घेत आहे. तर आता मस्तपैकी सकाळी सकाळी देवपूजा करून घेत आहे मी. आणि माझं हे रोजचं रुटीन आहे, फक्त तुमच्यासोबत मी रोज काही शेअर करत नाही. आज म्हटलं चला आपलं सकाळपासूनचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया. तर मस्तपैकी देवपूजा झालेली आहे. आता मस्त धूपबत्ती, कापूर वगैरे सगळं मी देवाला लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आता मी बसते आहे स्मरणासाठी. तर आमच्या mahanubhav पंथामध्ये रोज सकाळी उठल्या उठल्या देवपूजा वगैरे झाल्यानंतर पाच गाठी तरी स्मरण झालं पाहिजे देवाचं. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, आपण आपल्याच गार्डनमधील हे नागिनचे पान तोडले होते. तर आता मंदिरात जाण्यासाठी आम्ही चाललोय. एक फळ घेतलं आहे, कारण नारळ आणायची ना आठवण पडली, त्याच्यामुळे पान, सुपारी आणि फळ असं नागिनचे पान असं मी देवाला विडा ठेवणार आहे आता.
तर आता निघालो आहोत आम्ही मंदिरात जाण्यासाठी. आणि सोबतच आमचा दुसरा असा एक फायदा होणार आहे, जी आम्ही आजपासून सुरुवात केली आहे ती म्हणजे फिरायला जाण्याची. सतत पाऊस चालू होता म्हणून आमचं फिरायला जाणं बंद होतं, फक्त घरच्या घरी व्यायाम वगैरे तेवढं चालू होतं. मंदिरात जाण्यासाठीचं अंतर साधारण दोन किलोमीटर असेल. येऊन जाऊन आमचं तीन किलोमीटरपर्यंत नक्कीच रोजचं फिरणं होऊन जात जाईल आणि हे आता रोजसाठी ठरवलं आहे आम्ही. आता मंदिरात छान माझी देवपूजा झाली होती आणि मस्त निवांत मी इथं बसली थोडंसं पाच ते दहा मिनिटं, कारण मी जेव्हा केव्हा मंदिरात जाते ना मला असं थोडंसं देवाच्या दाराशी असं निवांत असं बसायला आवडतं. आणि इकडं ना हे फुलं मला केव्हाचे दिसले होते आणि मला त्यांना म्हणजे देवाला मी व्हावे अशी माझी खूप इच्छा होती, पण तोपर्यंत की नाही म्हटलं आता देवाच्याच मंदिराचे आहेत आणि आपण तिथूनच तोडून देवाला कसं काय व्हायचे. तर ते तोपर्यंत बाबा आले आणि बाबा म्हटले की ते फुलं तोडून द्या म्हणे इकडं. मग मी माझ्या हातानेच फुलं तोडले आणि बाबांना दिले. मग माझं ना शॉर्टली म्हणजे असं म्हणत नाही का मी तोडून दिले व देवासाठी असं म्हणून माझी थोडी इच्छा पूर्ण झाली, म्हणून मला खूप खुशी झाली. वाजले आहेत पावणे सात आणि आम्ही आलोय आता घरी. आपला दिवा अजून चालूच आहे. तर आता वाजलेले आहेत सकाळचे पावणे सात आणि आपण आलो आता मंदिरातून. है ना? कसं वाटलं मग मंदिरात जाऊन?
एकदम छान वाटलं. खास दिवस होता आज प्रीतीच्या वाढदिवसानिमित्त.
है ना?
काय गिफ्ट पाहिजे म्हटलं तर मग ते म्हणे आजपासून आपण फिरायला चालू करू सकाळी.
आमचं फिरायला जाणं काही दिवसापासून बंद होतं, तर आता आजपासून म्हटलं चला चांगला शुभ मुहूर्तावर फि फिरायला जायचं सुरुवात करू.
आम्ही फिरणं चालू करून दिलं मग.
तर आज मस्त सकाळी लवकर उठलो, पाच वाजता आंघोळ वगैरे सगळं झालं, देवपूजा झाली, फिरणं पण झालं आणि मंदिरात पण जाऊन आलो तिकडच्या तिकडं. आणि आता मस्त चहा ठेवतो आणि त्याच्यानंतर मग घरातली कामं आवरायला घेते. तर चला मग तुम्हाला काय बोलायचं?
Happy birthday Preeti.
<laughs> ठीक आहे, thank you. किती मस्त फुलं आले आपल्या इथे, तुम्हाला दाखवते पर्पल कलरचे.
ओ देश मेरे. आता मस्त निवांत आता चहा घ्यायचा होता, तर म्हटलं चहा आधी टाकून दिला आणि तोपर्यंत बाहेरचं झाडायचं राहिलं होतं ना, तर ते मी पूर्ण झाडून येते म्हटलं. आणि तोपर्यंत इकडे चहा पण छान उकळून जाईल. कमी गॅसवर ठेवला ना तो त्याचा त्याचा होत राहतो, तिथं थांबण्याची गरज नसते. किंवा मग बऱ्याच वेळेला मी काय करते, गॅसवर चहा ठेवते तेव्हा दुसरं जर काम नसेल, दुसरं टिफिन पोळ्या वगैरे करण्याचं काही काम नसेल, तर त्यावेळेला मी तिथल्या तिथं थोडंसं जे एक्सरसाइज असते ना आपली, थोडंसं हात इकडं तिकडं करून घेते, म्हणजे तेवढा वॉर्मअप होऊन जातो. असं माझी नेहमीची सवय आहे. आणि आज पा गणेश वेलचं फूल आलं आहे, किती छान वाटतंय ते लाल लाल मस्त.
वर कर थोडं थोडं.
समजून जाईल करा. चला आज मस्त झागवाली चाय. <laughs> काल आम्ही ना एक पिक्चर पाहिला, त्या पिक्चरमध्ये तिकडे ते आंध्राकडचे लोक असतात ना, साऊथ इंडियन लोक, ते असे झागवाली चाय बनवतात.
साऊथ इंडियन
त्यांनी चांगला पाच सहा वेळेस चहा बनवला, तो चहा पाहून पाहून आज म्हटलं झागवाला चाय बनव म्हटलं गड्या आपण. <laughs> चला घ्या
thank you.
झागवाली चाय. झाडून आली बाहेरचं, तोपर्यंत चहा झालेला होता. मग मस्त आम्ही चहा घेतला. त्या पिक्चरमध्ये बघून बघून आम्हाला तो खरंच घेऊ वाटला की चला आज पण घेऊ म्हटलं आपण असा चहा. आणि त्याच्यानंतर हे बाहेरचं आता मी पुसून घेते मस्त, आणि त्याच्यानंतर रांगोळी काढून घेणार आहे. तर इकडं पा केशव पण, मम्मी आज तुझा वाढदिवस आहे ना, मी तुला मदत करतो म्हणे, तर हे पुसण्याचं भांडं तो तिकडे घेऊन गेला. तर बाहेरचं आवरून झालेलं होतं आणि आता मला बनवून घ्यायचे होते मस्त उडदाची डाळ मी रात्रीच भिजवून ठेवली होती आणि वडे, कढी वडे असं आजचा मेनू होता. जाऊ दे ना बेटा. मग केशव पण चाललाय आज ऑफिसला, आहे ना केशव?
मग काम आहे ना.
काम आहे तुझं?
मम्मा
आणि कृष्णा पण चालली.
हो बाय. मम्मा ड्रॉइंग बुक कुठे गेली?
Bye.
Bye. Drawing book देऊ, थांब मी देते. तर आता वाजले आहेत दुपारचे बारा वाजलेत बरोबर, बघा तुम्ही. आणि यांचा फोन आला होता ऑफिसमधून, त्यांनी म्हटलं की आज जळगाव बंद आहे ना पूर्ण, तर आजूबाजूला चहाचे दुकानं पण सगळे बंद आहेत आणि त्याच्यामुळे ते म्हटले की पाच सहा कप चहा करून घेऊन ये म्हणे. आणि आज मुलांना पण सुट्टी आहे, जळगाव पूर्ण आमचं ज जिल्हा बंद आहे, जळगाव जिल्हा, तर त्याच्यासाठी मुलांच्या शाळेला पण सुट्टी आहे. आणि मग मुलं म्हटले की आज आम्ही पप्पांच्या ऑफिसमध्ये जातो म्हणे मम्मी, तर ते पण गेलेले आहेत त्यांच्यासोबत, तर तिकडून त्यांना पण घेऊन येते मुलांना आणि चहा पण देऊन येते सगळ्यांचा. तर चला मग आपण निघूया पप्पांकडे. जा घेऊन ये ना.
हाय केशव, जा गाडी येते. चलायचं का घरी?
मम्मा, मला कुरकुरे आणि चॉकलेट.
हम्म. तर चहा देऊन आली आणि मुलांना घेऊन घरी आली. आणि आता म्हटलं मशीनमधले जे कपडे आहेत ना ते टाकून देते.
आज बड्डे मग तुझा.
हम्म.
बड्डेच्या दिवशी कामं करते मग.
मग कामं कोण करेल? नेहमीसारखा नॉर्मल दिवस आजचाच होता आणि मी तिला तेच सांगत होते की आपणच आपले फेवरेट असलं पाहिजे आणि आपण नेहमी स्वतःला आपल्यासाठी स्पेशल समजलं पाहिजे, जेणेकरून आपण नेहमी आनंदी राहू शकू.
तू साथ है.
कपडे टाकून झाले आणि आता मस्त कढी वडे मी करून घेत होते. कढी म्हणजे कढी वगैरे बाकीचा स्वयंपाक आधी झालेला होता. आता गरम गरम मुलांसाठी वडे काढून देणार होती त्यांना. आणि इकडं कृष्णा माझ्याशी गप्पा मारत होती. ती म्हणत होती म्हणे मम्मी आज तू खुश आहे, तुझा वाढदिवस आहे. म्हटलं अगं तसं काही नाही, मी नेहमीच खुश असते म्हटलं. आणि प्रत्येकाने आपण तसंच राहिलं पाहिजे की फक्त असा स्पेशल दिवस असेल त्याच दिवशी आपण खुश राहायला पाहिजे. म्हणजे मग वर्षातून एकच दिवस खुश राहायचं का? तर नाही, आपण आपल्या आयुष्यातला जो प्रत्येक दिवस आहे ना त्याच्यामधले सगळे दिवस आपण असं आनंदी राहिलं पाहिजे. आणि ज्या गोष्टी आपल्याला आवडतात, ज्याच्यातून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टी आपण करायला पाहिजे. आणि मी मागे पण तुम्हाला विचारलं होतं की तुमचे छंद काय आहेत ते तुम्ही मला शेअर करा. तर मला बऱ्याचशा मैत्रिणींनी शेअर केलं होतं. भाग्यश्री, शीतल, अजून दोन तीन ताई होत्यात, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं होतं की त्यांना काय काय आवडतं वगैरे असं. तर मी तुम्हाला म्हटली पण होती की मी माझे पण श छंद तुमच्यासोबत शेअर करेल म्हटलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगते, तसे माझे भरपूर छंद आहेत. म्हणजे मला असं वाटतं की काय काय करावं आणि काय काय नाही आपल्या आयुष्यामध्ये, असं मला वाटत असतं. हे पण करावं, हे पण छान आहे, याच्यात पण छान आहे, त्याच्यात पण छान आहे, असं मला वाटत असतं की सगळ्या गोष्टी कराव्या आयुष्यात आल्यानंतर. पण त्याच्यातल्या मी आज तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगणार आहेत की ज्या मी रोजच्या माझ्या रुटीनमध्ये फॉलो करत असते. ती म्हणजे सर्वात आधी मला गाणे म्हणायला आवडतं. मग मी नेहमी देवाचे भजन असो किंवा मग कधी म पिक्चरचे गाणे असो, काय असो, ते मी गाणे म्हणत असते, ऐकत असते. ते मला फार आवडतं. ते म्हणता म्हणताना माझं काम कधी होऊन जातं. आणि केव्हा केव्हा मग आहे ना ऐकत असते. ऐकता ऐकता पण आहे ना आपल्याला आपलं जे काम असतं, एखाद दिवशी आपल्याला रोजच्या कामाचा कंटाळा येतो, त्यावेळेला आपण थोडेसे गाणे ऐकता ऐकता किंवा मग गाणे म्हणता म्हणता जर ते केलं तर ते खूप पटक्यात होऊन जातं आणि आपल्याला वाटत पण नाही की तेव्हा त्याचा थकवा पण येत नाही आपल्याला की आपण एवढं काम केलेलं आहे असं. आणि दुसरी एक गोष्ट, मला रांगोळी वगैरे ह्या अशा गोष्टी काढायला किंवा मग घर स्वच्छ ठेवायला, सगळं आवरायला मला फार आवडतं. म्हणजे अजून तशा बऱ्याचशा गोष्टी असतात, म्हणजे जसं की नवीन रेसिपी शिकायला, नवीन काहीतरी बनवून सगळ्यांना खाऊ घालायला, असं मला आवडत असतं. म्हणजे भरपूर आवडी आहेत माझ्यावाल्या.
तर आता ना सगळ्या मैत्रिणी माझ्या येत आहे बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी, तर चला तुम्हाला दाखवते मी.
हे पाय श्लोक.
आजचा ना वाढदिवस माझ्यासाठी खूप स्पेशल होता आणि इतके सगळेजण आले आणि इतकं मस्त छान बर्थडे सेलिब्रेशन झालं ना, मला खूप भारी वाटलं माहिती का. कारण आम्ही ना सगळ्या मैत्रिणी ह्या ज्या आमच्या कॉलनीमधल्या आहेत ना, ते आम्ही काय करतो, ज्या मैत्रिणीचा बर्थडे आहे ना ते बाकीच्या सगळ्याजणी मिळून केक वगैरे आणतो आणि तिच्या घरी जात असतो असं, आणि मस्त सेलिब्रेशन करतो, सगळेजण केक वगैरे खातो काहीतरी. त्या नेक्स्ट टाईम तुम्हाला एखाद्या मैत्रिणीचा वाढदिवस पण तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर बघू कोणाला व्हिडिओ घ्यायची परमिशन असेल त्यांचा शेअर करू. आणि पहा तुम्ही केक पण मस्त आणलेला होता.
मला तिकडे म्हणत होतो हॅपी बर्थडे. इकडे रे, चाल चाल चाल, मी इथे बघ.
मी खरंच खूप मनापासून सगळ्यांचं खूप धन्यवाद करते की त्यांनी माझा वाढदिवस असा छान सेलिब्रेट केला यासाठी. त्याच्यानंतर आम्ही छान गप्पा वगैरे मारल्या आणि मग अंगणात गेलो थोडंसं बसायला. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.